नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात हॉटेल व्यावसायिक यांच्या मुंबई-पुणे महामार्गावरील दुतर्फा पार्किंग, डीजेचा रात्री उशिरापर्यंत होणारा कर्कश आवाज, त्यामुळे परिसराजवळील सोसायटीच्या ज्येष्ठ नागरिक यांना होणारा त्रास, तसेच डॉमिनोज, किंग्ज बर्गर यांच्यामुळे होणारी वाहतूक कोंडी ही पूर्वी फक्त शनिवारी रविवारी व्हायची, ती आता नित्याची बाब झाली आहे. याकडे लोणावळा पोलीस, MSRDA आणि पालिका प्रशासन यांच्याशी वारंवार पाठपुरावा करून देखील कोणतीही कारवाई होताना दिसत नसल्याने त्याविरोधात आंदोलन करावे लागेल, असा इशारा काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर यांनी पत्रकार परिषदेत दिला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आजचा पत्रकार परिषदेचा मूळ मुद्दा आपल्या सगळ्यांसमोर मी थोडक्यामध्ये मांडतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोणावळा शहर हे हिल स्टेशन म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि हॉटेल व्यवसाय हा इथला फार महत्त्वाचा एक व्यवसाय राहिलेला आहे. आता हा हॉटेल व्यवसाय मधल्या काही काळामध्ये हे संपूर्ण वर्षच निवडणुकीचं गेल्या कारणानं थोडा आर्थिक विवंचनेमध्ये हा व्यवसाय आहे. आणि असं असताना आता लग्नसराई, तुळशीचं लग्न झाल्यानंतर लग्नसराई सुरू झाली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई, पुणे आणि इतर ठिकाणाहूनही लोणावळा शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये लग्न करण्याच्या संदर्भामध्ये बरेच लोक इथं येत असतात आणि लग्न सोहळे, मोठे मोठे लग्न सोहळे इथं होत असतात. पण हे लग्न सोहळे होत असताना ज्या हॉटेलमध्ये लग्न सोहळा होतोय तिथल्या हॉटेल व्यावसायिकांनी आजूबाजूच्या नागरिकांचा, राहणाऱ्या वस्तीचा, तिथल्या रहिवाशांचा विचार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच ही प्रेस कॉन्फरन्स आजची मुद्दाम घेतलेली आहे. आपल्याला सगळ्यांना जर लक्षात असेल की गेले कित्येक वर्ष या हायवेवरील जे हॉटेल्स आहेत तिथे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लग्न सोहळे होत असतात. हा लग्न सोहळा हा कमीत कमी 3 दिवसाचा लग्न सोहळा असतो आणि 3 दिवस म्हणजे एक दिवस त्यांची ती संगीत संध्या असते, दुसऱ्या दिवशी काही कार्यक्रम असतात, तिसऱ्या दिवशी मग ते रिसेप्शन होऊन संपतो. अशा पद्धतीचं हे 3 दिवसाचे मोठमोठे लग्न सोहळे, काही 2 दिवसाचे असतात, काही 3 दिवसाचे असतात, असे लग्न सोहळे हे या लोणावळ्यामध्ये पार पडत असतात. पण हे लग्न सोहळे पार पडत असताना आम्हाला आता काही रहिवाशांना, जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांना काही या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. ते अशा पद्धतीने आहे की या लग्न सोहळ्यांमध्ये सकाळी 8:30, 8 वाजल्यापासून जो कार्यक्रम चालू होतो तो रात्री 10:30, 11, 11:30 वाजेपर्यंत, कधी कधी 12 वाजेपर्यंत, जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हे कार्यक्रम चालू असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तो 7:30, 8 वाजताच त्यांचे पाहुणे येत जात असतात, त्यावेळेस यांचा ढोलीबाजा जोरजोरामध्ये चालू होतो.
ढोलीबाजा चालू झाला की नंतर मग त्यांचं ते जेवणाचे ते कॅटरिंगवाले येतात, त्यांचं ते दाम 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 सगळं ते चालू असतं. ते झालं की संध्याकाळी मोठा डीजेचा साऊंड चालू होतो. तो कुठंतरी आम्ही पोलिसांना फोन केला, थोडंफार जास्त प्रेशराईज केलं की मग ते कुठंतरी कधीतरी थोडासा आवाज कमी करून बंद होतो. ते झालं की लगेच त्यांचं ते कॅटरिंगचे ते जोरजोरात भांडे टाकणं, जोरजोरामध्ये आवाज करणं, तो त्रास चालू होतो. तो नाही झाला की लगेच यांच्या पॅकेजच्या पॅकिंग करणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या टेम्पो मोठमोठे ते आजूबाजूला दोन्ही साईडला पार्क असतात. आता या सगळ्या त्रासाला लोणावळा नागरिकांनी का सहन करायचा हा त्रास, हाही मूळ मुद्दा आहे. खरं तर हायवेवरती आज ॲक्सिडेंटल प्रॉन एरिया म्हणून त्या एरियामध्ये बघितलं जाईल. मी नाव घेऊन तुम्हाला सांगेन की आता समजा कालचीच गोष्ट आहे, मॅपलमध्ये आताही लग्न चाललेलं आहे. तुम्ही जर आता बघितलं जाऊन तर मॅपल गार्डन म्हणून मॅपल गार्डन आहे हायवेवरती, तिथं एक लग्न चाललेलं आहे. दोन्ही रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण पॅक पार्किंग आहे, मोठमोठे टेम्पो लागलेले आहेत. त्यांचे जे लगेज म्हणजे हे जे इव्हेंटवाल्यांचं जे सामान आहे त्यांच्या गाड्याही बाहेरच पार्क आहेत. जे टुरिस्टवाले येणार आहेत, जे त्या लग्न सोहळ्याला हजेरी लावायला जे लोक येणार आहेत त्यांच्याही गाड्या दुतर्फा पार्क आहेत. आता तुम्ही मला सांगा, जर लोणावळ्यामध्ये या भागामध्ये कुमारपासून किंवा आमच्या इथपर्यंत एखाद्याला वडापाव घ्यायचा, एखाद्याला चिक्की घ्यायची किंवा एखाद्याला काही घ्यायचं, रस्त्याच्या बाजूला गाडी लागली तर फाईन पडतो. जरा वेळ एक मिनिटं जरी गाडी उभी राहिली तरी, जराशी कुठं बाजारामध्ये कुठं गाडी लागली की आपण हॉर्न मारून त्याला म्हणतो काय तू इथं गाडी लावतो बाजूला. मग ह्या दोन्ही साईडला हायवेवरती मूळ हायवे जो आहे त्याच्यावरती दुतर्फा पार्किंग, ती कोणालाच दिसत नाही. आज माझी सोसायटी तिथं आहे, यांची त्या आउटसाईडला आहे, अजून बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी या आहेत. मग तिथं येता जाता आम्हाला इतका त्रास होतोय की आता आम्हाला बाहेर पडायचं म्हटलं, मुलाला जरी बाहेर पडायचं तरी मला त्याच्याबरोबर पडावं लागतंय. इतका वेळ माझ्या दोन्ही सोसायटीला म्हणजे माझ्या या साईडला गेटला या साईडला सगळीकडे पूर्ण गाडी पार्किंग भरलेली. जर तुम्ही पार्किंग प्रोव्हाइड करू नसेल शकाल, तुम्ही व्हॅलेट पार्किंग तिथे ठेवू नसेल शकत, तर मग तुम्हाला हायवेवरती पार्किंग करायची परवानगी दिली कोणी? तुम्ही ते जिथं पार्किंग आहे तिथं तुमच्या लग्नाचे सोहळे होतात आणि बाहेर तुम्ही रस्त्यावरती पार्किंग करता. हा महत्वाचा मुद्दा आहे. याच्यावरती पोलीस प्रशासनाने असेल, लोणावळा नगरपालिकेने असेल, आणखी कुठले कुठले प्रशासन असेल, यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. आज आमचा दहीहंडी आली, गणपती आली, नवरात्र आली, आमच्या गावातल्या हळदी आल्या, गावातले लग्न सोहळे आले, आम्ही परवानगी घ्यायला पोलिसांकडे आतोराई पोलीस प्रशासनाकडे आम्ही जातो, ती परवानगी घेतो. त्या परवानग्या घेतल्यानंतर वाजवायच्या पण याच्यात आवाज कमी करा, पोलीस प्रशासनही कधी कधी डायरेक्ट तिथं येतं, बंद करा, हे करा. माझा तर अनुभव असा आहे, मी तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जयंतीच्या दिवशी, शिवाजी महाराजांच्या जयंती होती, आम्ही महाराजांचेच गाणे लावून निघालो होतो डीजेच्या परवानगी घेऊन, डीजे लावून तिथून भांगरवाडीतून. एक वेळ अशी होती की त्यावेळेस तो डीजे बंद करायला पोलीस प्रशासनाने लावला.
आज माझ्या सोसायटीमध्ये कमीत कमी 7 जण आहेत, ते ओल्ड एज लोक आहेत सगळे, की ते 70-72 वर्षाची लोक आहेत. आणि त्याच्या बाजूला एक ॲरॉन रिसॉर्ट म्हणून तिथं ते लग्नाचे समारंभ होतात. आम्ही वारंवार आमचे लोकही त्यांना विनंती करतात की तुम्ही आवाज कमी करा, तुम्ही आवाज कमी करा. ते आवाज बिलकुल कमी करत नाही. ते हॉटेलवाले पण ऐकत नाही, ते लग्नवाले ऐकत नाही, कोणीच ऐकत नाही. बरं, त्याच्यावरती ॲक्शन होऊ शकते ना, पण तिथपर्यंत जाण्यापेक्षा आमचं मत असं आहे की पोलीस प्रशासन यांना आवाजाचं बंधन का नाही घालत? एवढे मोठे डीजे जोर जोरात वाजतात, एवढे मोठे इव्हेंट तिथं होत असतात, आणि एवढं करू नये. चला, आम्ही त्याच्यातही आम्हाला अजून एक संधी बघायची दृष्टिकोन आमचा असतो की आज आमच्या इथल्या डीजेवाल्याला, आमच्या इथल्या मांडववाल्याला, आमच्या इथल्या कॅटरिंगवाल्याला, आमच्या इथल्या हारवाल्याला, आमच्या इथल्या अजून त्या घोडीवाल्याला किंवा आणखीन किती लोकांना, बँडवाल्याला किती बिझनेस मिळतो इथल्या लोकांना. हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आज एवढा त्रास आम्ही सहन करतोय, ठीक आहे, चला करूया, पण हे जे येतात हे सगळे मोठे मोठे इव्हेंटवाले येतात, मोठमोठे इव्हेंटवाले इथं डीजेचं हे लावतात. आमच्या इथले स्थानिक डीजेवाले किती आहेत की त्यांना काही कामच मिळत नाही. आज दिवशी काय झालं तुमच्याकडे? तुम्ही यांनी फोन केला होता मला.
मी रात्री 12 वाजेपर्यंत, मी बोलो 11 वाजता बंद होतो, पण मी 12 वाजेपर्यंत चालतं, लोकांची लग्न वगैरे आहे, नातेवाईक असतात, मी काही ॲक्शन नाही घेतली. पण मी बघितलं, माझी तब्येत खराब होती, 1:30 वाजेपर्यंत ते डीजे चालू होता. मग मी पोलिसांना फोन केला तर पोलीस बोलले आम्ही त्यांना सांगून आलो आहे, पण ते मला सांगून सुद्धा पण ते बंद नाही केलं. मला साहेब तुम्ही असं बोलता, ते सांगून आल्यानंतर बंद नाही केलं, मग ते घाबरणार कोणाला? पोलिसांना घाबरणार की कोणा ज्यांना घाबरलं त्यांचा पत्ता द्या, आम्ही त्यांना फोन करून सांगू. मग
त्यांनी मला फोन केला अक्षरशः की म्हणे भाऊ इतका आवाज आहे की आम्हाला हे होत नाहीये आणि सकाळपर्यंत सहन करतो. आता ते काय म्हटले की आम्ही 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत सहन केले. आम्हालाही माहिती आहे ना हॉटेल व्यवसाय हा चालला पाहिजे लग्नांवरती, कॉन्फरन्सवरती, कारण नुसत्या रूमवरती हॉटेल चालत नाही. मलाही माहिती आहे त्या गोष्टी, पण हॉटेल व्यवसाय चालत असताना तुम्ही त्यांना काहीतरी बंधनं घालून दिली पाहिजेत ना, काहीतरी तर बंधनं तुम्ही घालून द्या त्यांना. करतात कोल्ड्रिंक ते काय welcome drink असेल ना तर त्या सर्व करतात ते. तुम्ही लग्न करा ना, हरकत नाही, तुम्ही तुमच्या पॅसेजमध्ये काय करायचं करा, आवाजही आम्ही सहन करतो, आमची त्यालाही काय हरकत नाही, पण त्याला एक काहीतरी लिमिट पाहिजे. 7 ते 10 आम्ही आवाज सहन करतो ना, आम्ही कुठं नाही म्हटलं, पण त्या आवाजाला काहीतरी लिमिट पाहिजे. आज तुम्ही तो हँगिंग डीजे एवढा मोठा तो लावला की आमच्या तिथल्या बंगल्याच्या याच्या त्याच्या सोसायटीमध्ये दान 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 सगळं खिडक्या बंगल्यापासून सगळं वाजतं. कंपनी वैयक्तिक किती लोकांना प्रत्येकाला आज त्या खटाव म्हणून आमच्याकडं एक फॅमिली आहे, आमच्याकडे त्या मेहरा म्हणून फॅमिली आहे, तिकडे त्या शॉप म्हणून फॅमिली आहे, सगळे सगळे ओल्ड ओल्ड लेडीज आहेत, सगळ्यात म्हाताऱ्या की त्या 70 वर्षाच्या पुढच्या आहेत, झोपूच शकत नाही.
अक्षरशः माझ्याकडे काल रिक्वेस्ट केली त्या लोकांनी की नहीं तुमसे होता है ना तो हमको सोने की गोली लाके दो, नींद की जान दो, नहीं कोई सुनता है तो आपका. ही इतकी वाईट परिस्थिती आली. आम्ही अर्ज केले नवरत्न सोसायटीच्या नावाने, आम्ही किती वेळा पोलीस स्टेशनला अर्ज केले, मी किती वेळा या हायवेच्या फोटोज काढून मी त्याला लावून दिलेले अर्ज आहेत जुने माझ्याकडे. आणि दरवेळेस आम्ही हेच सहन करतो. आता लोक आम्हाला म्हणायला लागले की तुमच्याच्याने होतच नाही काही, तर तुम्ही काय करू नका म्हणून. इतकी वाईट परिस्थिती सांगितलेली ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. हायवेवरची पार्किंग सगळ्यात मेन म्हणजे बंद व्हायला पाहिजे. आणि आज मला तर नवल वाटतं की त्या हायकोर्ट कमिटी पण आमच्याकडे बसलेली आहे लोणावळा नगरपालिकेमध्ये. आज तुम्ही हायवेवरून ते ड्राईव्ह थ्रूची परमिशन देता. आज ते काहीतरी एक ब्रँड आलेला आहे तिथे काय आणि ते अजून एक डॉमिनो, तिथे ड्राईव्ह थ्रूची परमिशन दिली तुम्ही. त्या हायवेवरती सॅटर्डे संडेला गाडी जात जात नाही. आम्हाला हायवे नाक्यावरती यायचं म्हटलं की आम्ही मधून मातृशाळेच्या तिथून टर्न मारून बस स्टँड मधून गाडी घेऊन येतो आणि तुम्ही तिथे ड्राईव्ह थ्रूची परमिशन दिली. दिलीच आहे ना. आता नगर त्यांनी चालू केलं म्हटलं नगरपालिकेनेच परवानगी दिली असणार. कशी ड्राईव्ह थ्रूची परमिशन होतं? हायवेवरून, मेन हायवेवरून एंट्री घ्यायची, आतमध्ये जायचं, तुमची ऑर्डर द्यायची, तिथून पार्सल घ्यायचं आणि मग फिरून तुम्ही गाडी परत अशी आणायची. याला ड्राईव्ह थ्रू म्हणतात. हायवेवरून गाडी आत जाणार, ती फिरून येणार आणि ती परत ती गाडी त्याच हायवेला जॉईन होणार की हालाकी तिथं टू व्हीलर जायला पण जागा नाही. <laughs> तुम्ही अशी परवानगी दिली की सगळे त्यांच्याकडे, काही लोकांकडे पार्किंग आहे, पण त्याचा वापर ते दुसऱ्या कामासाठी करतात. त्यांच्याकडे पार्किंग आहे, पार्किंग नाही असं नाही, पार्किंग आहे, पण त्याचा वापर ते दुसऱ्या वेळी करतात. ज्यावेळेस ओव्हरलोड होतो की ज्यावेळेस फ्लोटिंग पब्लिकच जास्त येतात, त्यावेळेस थोडाफार आपल्याला पार्किंगचा इश्यू क्रिएट होतो. पण त्यावेळेस जर एक लेन अजून वाढली, एक लेन जर समजा पार्किंगसाठी एखादी लेन थांबली तर दोन लेन फ्री राहतात. ज्या आत्ताच्या दोनच लेन आहेत त्यातली एक लेन जर पार्क झाली तर एकच लेन येते जाते. हाही मुद्दा आहे. म्हणून हा रोड एक्सटेंड करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर यांनी ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या आता तरी माझ्या माहितीप्रमाणे तरी मागच्या 2-4 वर्षामध्ये ज्या याला पार्किंग आहे त्याच याला परवानगी मिळते, नाही तर परवानगी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.